मी दहा कोटी नाकारणारा प्रामाणिक खासदार आहे, तर माझ्यासमोर उभे असलेले एक भाऊसाहेब घोटाळेबाज आहेत, तर दुसरे भाऊसाहेब आमदार असूनही त्यांचं पाटकरी देखील ऐकत नाही, म्हणून विचार करा, अशा शब्दात शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी कांबळे आणि वाकचौरे यांच्यावर संगमनेर येथील जाहीर सभेत घणाघाती टीका केली आहे.
दोन भाऊसाहेब आहेत, त्या ठिकाणी एक भाऊसाहेब आहे तो त्याचं पाटकरी देखील ऐकत नाही पाणी सोडणारा. दुसरा भाऊसाहेब आहे त्यांनी दहा लाख रुपये तुपामध्ये घोटाळा केलाय. दोन भाऊसाहेब आहेत. मला एक सांगा की आपल्याला ठाऊक आहे सदाशिव लोखंडे हे सर्वसाधारण व्यक्ती आहे. स्टिंग ऑपरेशन झालं त्यावेळेस दहा कोटी नाकारणारा आणि दहा लाख तुपामध्ये खाणारा हा आपल्याला विचार करावा लागेल. आणि मला राजकीय जीवनामध्ये मी हर्षवाढीने प्रमोद महाजन मुंडे साहेब, ज्यावेळेस मी दोन हजार चौदाला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी मला उमेदवारी दिली, त्यावेळेस पासून दोन हजार एकोणीस ला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी विश्वासाने उमेदवारी दिली. आणि हे उमेदवारी देताना मला जसं महाजन साहेबांनी, मुंडे साहेबांनी, हर्षवर्धनांनी प्रेम केलं तसंच प्रेम उद्धव साहेबांनी माझ्यावर केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली अपेक्षा आहे की दोन हजार एकोणीस ला काय परिस्थिती झाली, मी दोन तीनच मुद्द्यावर आहे की ह्या ठिकाणी निवडणूक लढवत असताना दोन हजार पाचचा कायदा, जो कायदा आपल्या तालुक्यातलं पाणी जायकवाडीला गेलं त्यावेळेस अकरा टीएमसी पाणी घालवणारा आपल्याच भागातला आमदार होता, त्याला कोण प्रश्न विचारणार का नाही आपण की दोन हजार पाच ला तुम्ही मंत्री असताना ह्या कायदा झाला, तो कायदा करणारा तुमचा प्रश्न विचारा, उद्या जर तुम्हाला पाणी मिळालं नाही तर त्याच्यावर बोला. आणि मला असं वाटतं दोन हजार पाचचा कायदा करणारा त्याला मतदान करणार का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये पाण्यासाठी मला अकोला असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, RAHATA असेल, श्रीरामपूर असेल, नेवासा आहे, सर्वांनी मतदान केलेलं आहे. आणि हे मतदान केल्यामुळे घाट मात्याचं पाणी जे साठ टीएमसी पाणी अडवलं तर आपल्या शेतकऱ्याला सर्व तालुक्यामध्ये पाणी होईल. आणि पाणी करायला प्रत्येक तालुक्यामध्ये जे टेलपर्यंत शेतकरी आहे त्याला पाणी देण्याचा खासदार म्हणून माझी भूमिका आहे. आणि मी उद्धव साहेबांना येताना सांगितलं की साहेब, ह्या मतदारसंघामध्ये राजकारण काय का असाना, पण पाण्यावर जर आपण बोललो आणि पाणी आणून जर दिलं ह्या मतदारसंघ कुणाचा ऐकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं साठ टीएमसी पाणी घाटमाथ्याचं अडवलं आणि आपल्याला शिर्डी मतदारसंघामध्ये आणि त्या ठिकाणी जायकवाडीला जरी दिलं तरी आपली अडचण होणार नाही. म्हणून मी घाटमाथ्याचं पाणी आणि दुसऱ्या शेतकऱ्याला हमी भाव देण्याचं खासदार म्हणून वचन देतो. या ठिकाणी पुन्हा एक या मतदारसंघामध्ये दोन भाऊसाहेबांपेक्षा सदाशिव लोखंडे दिसायला तर बरं आहे का नाही? मला एक सांगा, दुसरी गोष्ट, माझे केस ओरिजिनल आहे, माझी दाढी ओरिजिनल आहे, मी काय काळं कधी केलेलं नाही. आणि जे काळं करतो तो वयात नसतो, मी चालू शकतो, पळू शकतो, या ठिकाणी कुणाला भांडू शकतो. जो भांडणारच नाही, पाटकरी ऐकत नाही, तुपात पैसे खातो, त्याला आपण मतदान करणार का? शिवसेना भाजपचा एक कार्यकर्ता म्हणून पुन्हा उभा राहिला त्याला मतदान करणार.
सदाशिव लोखंडे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर आक्रमक भाषण केलंय. लोखंडे यांच्या या भाषणाचं उद्धव ठाकरे यांनी देखील कौतुक केलंय. My news bureau, Sangamner.